मुद्द्याचं सोडून देतात आणि नको ते बोलतात. म्हणजे जनसंपर्क जेव्हा येतो तेव्हा 20 वर्षात माणूस तेवढ्या लोकांना जास्त भेटू शकतो, स्वाभाविक आहे. बरं, यांनी मगाशी दिलीपरावांनी फार सभ्य शब्दात सांगितलं दामूशेठ, म्हणजे 2019ला खासदार म्हणून अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं तोपर्यंत एकच आमदार मतदारसंघात होता. त्याऐवजी 2019ला निकम साहेब 5 आमदार निवडून आले. नंतर मला कळलं मागच्या 15 वर्षांचं गणित काय होतं. 15 वर्ष कोणीतरी खासदार असताना दिलीपराव आमदार किती निवडून आले? नाही, काय काय स्वकर्तृत्वाने निवडून येणारी माणसं असतात ना. खेडमध्ये सुरेश भाऊ गोरे निवडून आले होते आणि हडपसरमध्ये महादेवांना बाबा निवडून आले होते. असे दोनच आमदार 15 वर्षात खालचे निवडून आले. कसं असतं, जेव्हा सत्ता केंद्र दोन वेगळी होऊ लागतात तेव्हा येण्या जाण्याला काही अडथळे तयार होतात. हे पहिलीच टर्म असल्यामुळे तेव्हा समजायला थोडा वेळ गेला असेल. पण महत्वाचा मुद्दा हा आहे की 20 वर्षांचा जनसंपर्क आणि 5 वर्षांचा जनसंपर्क हा तुलना करत समोर टाकला जातो आणि तुमची दिशाभूल केली जाते. पण ज्या कारणासाठी खासदार संसदेत गेले पाहिजेत आणि ज्या कारणासाठी लोकसभेची निवडणूक असते, ज्या कारणासाठी तुम्ही संसदेत खासदार पाठवता, ते काम करताना अवघ्या 5 वर्षातली कामगिरी तुमच्या 15 वर्षापेक्षा उजवी आहे हे मात्र तुम्ही सांगत नाही. आणि म्हणून आम्ही प्रश्न विचारला, 5 वर्षात काय केलं चला मी सांगतो, पण 15 वर्षात तुम्ही एक तरी मोठा प्रोजेक्ट या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणला का, याचं एकदा तरी उत्तर द्या ना. का काय ते तर खेड तालुक्याची जनता, आपला संपूर्ण परिसर ही जखम कधीच विसरू शकत नाही खेडच्या विमानतळाची. अजून तर सुरुवात आहे, हळूहळू खेडच्या विमानतळाच्या सुरसन चमत्कारिक सगळ्या गोष्टी बाहेर काढेल. पण हे सगळं करत असताना तुम्हाला फार महत्वाची ही गोष्ट आहे, या पद्धतीने आपल्याला मुद्द्यांवर ही निवडणूक हवी. आपल्याला कोणत्याही वैयक्तिक टीकेवर निवडणूक नको. परवा कोणीतरी म्हणाला अमोल कोल्हे नट सम्राट, अभिनय सम्राट, कार्य सम्राट. अरे हो, माझा व्यवसाय आहे ना.
बरं, त्यानंतरही काही लोक, चला अभिनय माझा छंद आहे, अभिनय माझा व्यवसाय, बरोबर, त्याच्यावर समोरचे सन्माननीय व्यक्ती वारंवार निकम साहेब बोलत असतात, वारंवार ऐकायला येतं का नाही? ते गेले शूटिंगला, ते गेले. अरे हो, अभिनय माझा छंद आहे आणि माझा छंद मला दिवसा ढवळ्या चार लोकांमध्ये सांगता येतो. मी काहीच बोललो नाही. म्हणजे जेव्हा बोललं जातं नटसम्राट म्हणून, तर राजूभाई बाळासाहेब जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेचा कायम दाखला दिला जातो आणि जेव्हा आदरणीय मोहिते पाटील बोलतात तेव्हा नकळत का माहीत नाही माझ्या डोळ्यासमोरून काय नाही प्रसंग तरळून जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा त्या अंतराळात विलीन झाले आणि त्यानंतर कारभाऱ्यांनी कट कारस्थान रचलं होतं, कारभाऱ्यांनी कट कारस्थान रचलं होतं, राजाराम राजांना गादीवर बसवायचं ठरवलं होतं आणि त्यांना वाटलं होतं की हंबीरराव मोहित्यांचे सख्खे भाचे सख्खे भाचे असले तर हंबीरराव मोहिते आपलीच साथ देतील, म्हणून सगळे कारभारी हे छत्रपती संभाजी महाराज, तोपर्यंत संभाजी महाराज छत्रपती झाले होते, शंभूराजे पन्हाळगडावर होते, ते पन्हाळगडावर शंभूराजांना कैद करायला गेले होते. शंभूराजांना कैद करायला जात असताना त्यांना वाटलं की हंबीरराव मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहिते ही आपली साथ देतील, कटाची साथ देतील, असत्याची साथ देतील, कारभाऱ्यांची साथ देतील आणि म्हणून त्यांना फितवण्यासाठी गेले. पण सरसेनापती हंबीरराव मोहित्यांनी सांगितलं, हे मोहित्यांचं इमान आहे, माझा राजा राखायला ह्यो हंबीर खंबीर आहे. हा प्रसंग तरळून जातो आणि नंतर खेद वाटतो. हे सगळे उघड्या डोळ्यांनी दिसत असताना सुद्धा जर असा आरोप कोणाला करावा लागत असेल तर मला अजूनही असं वाटतं की हा आरोप करण्यामागे नक्कीच काहीतरी कंपल्शन त्यांचं असेल आणि जर हे कंपल्शन नसेल तर केवळ कुठल्या तरी इन्व्हर्टेड कॉमास कारवाईपासून वाचण्यासाठी असा महागद्दारीचा जप करत अशी लाचारी अशा वाघासारख्या नेतृत्वाने करू नये ही माझी सामान्य कार्यकर्त्याची एक भावना आहे. पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, एवढा वेळ तुम्ही यासाठी राखून ठेवला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक हात फक्त आधी वर करा.
दिलाय? हे एवढ्यासाठी ठोकता कारण तुमच्या प्रत्येकासमोर दोन पर्याय होते. एक पर्याय असा होता की निधी आला असता, विकास झाला असता, पण मान खाली घालून लाचारीनं मोजरे घालणाऱ्याच्या रांगेत बसायचं की ताठ मान्यानं लढणाऱ्याच्या रांगेत उभं राहायचं. तुम्ही लढण्याचा पर्याय निवडला आणि तुमच्यासाठी ही शाबासकी होती. आपल्या सगळ्यांच्या जीवावर, आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर, आपल्या सगळ्यांच्या भरोशावर आज तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, कुणी समोर येऊ द्या आणि कितीही पैशाचा पाऊस पडू द्या, कितीही नेत्यांनी सभा घेऊ द्या, ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची जनता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पठ्ठ्याला त्याची पाठ मातीला लागू देणार नाही, एवढा विश्वास आहे. आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.